मित्रांनो, जवळजवळ ना 6 ते 7 दिवसात आपली आज गाडी भरतात. ती मी पण इले नावाशी वात आहे गाडी भरू. इकडे पार्किंगला लावली आहे गाडी, म्हणजे पार्किंग म्हणजे साईड लावली आहे. कंटेनर यार्ड हा, त्या कंटेनर यार्डला आपली गाडी भरते. तर एक गाडी भरून म्हणजे ऑलमोस्ट झालेली आहे. इकडे भरते या साईडची एक गाडी आहे आणि इकडे 3 गाडी लागली. मंडळींनो, गाडीची पेटपूजा झालेली आहे, तर आपली पण आता पेटपूजा करूया. काय या नुसती गाडी चालवली म्हणून झाला ना, ही बारीक सारीक गोष्टच ना, ही लक्षात येऊ बोलूयात. तो बघा काय <laughs> ही एवढे दगड काढले मी मगाशी, तर ते बघा जरा गाडी पुढे घेतले, किती दगड दिसतात बघा तुम्हाला. तर मित्रांनो, राधाबाईच्या टोल नाक्याला आहे आणि टी हब हयमतला जरा काहीतरी नाश्ता करूया, बघूया. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराज, जय गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, जवळजवळ ना 6 ते 7 दिवसात आपली आज गाडी भरतात. ती मी पण इले नावाशी वात आहे गाडी भरू आपली आहे, प्लास्टिक जण भरूचो. तर 6 गाडी आहेत, एकूण 6 गाडी आपल्या भरूची होत. गाडी लावली आहे साईटीक या बाजू, आणि ही एक गाडी आहे आणि इकडे ही आपली गाडी ही बघा. तर चला आता ती गाडी भरतात, 2 गाडी भरतात, तुम्हाला दाखवते पटापट. चला, इकडे पार्किंगला लावली आहे गाडी, म्हणजे पार्किंग म्हणजे साईड लावली आहे. कंटेनर यार्ड हा, त्या कंटेनर यार्डला आपली गाडी भरतात आणि कंटेनर कसे उचलतात तुमका दाखवते, कशी मशीन असतात ती. तर मित्रांनो, अशा प्रकारे मशीन असतात आणि कंटेनर उचलता पूर्ण, एवढी मशीन आहे ती बघा, पूर्ण कंटेनर उचलता. हे बघा तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे वर लॉक झाला, आता बसली मशीन त्यांची. आता तुमका उचलला आणि या ठिकाणी आपलो माल हा, हे बघा अशा प्रकारे माल हा. अशा प्रकारच्या कंटेनरमध्ये माल भरून येतात परदेशातना आणि असे माल आम्हाला आता खाली भरतील पटापट. इकडं एक गाडी खोलतात कारण त्याच्यात माल बसणार नाही. तर एक गाडी भरून म्हणजे ऑलमोस्ट झालेली आहे, इकडे भरते या साईडची एक गाडी आहे आणि इकडे 3 गाडी लागली आहेत. हे बघा, ती आपली गाडी, ही मुनाफच्या भावाची गाडी, इकडे एक गाडी आहे आणि इकडे गाडी भरतात. हे बघा, भरूया पटापट आणि पेपर मिळाले की निघूया.
मित्रांनो, बरोबर 10 वाजू गेले आहेत हे बघा. आणि आता पेपर मिळाले तर आता गाडी बाहेर काढत आहो गेटच्या. सगळी 6च्या 6 <coughs> साईडीक लावलेले आहेत. ही एक आहे, ही एक त्या साईडीक आहेत. तर हळूहळू आता आपली काढूया आणि पंपार इलं आहे. 11,000 डिझेल टाकूचा आपल्या. डिझेल का लावली गाडी, बाकीची गाडी पाटणा येतात. तोपर्यंत म्हटलं मी डिझेल टाकून घेऊया आणि हयच जेवचा आपल्या. तर मंडळी न्हू, गाडीची पेटपूजा झालेली आहे, तर आपली पण आता पेटपूजा करूया. बाकीचे आपापल्या परीन काय ते करतील, पण आपण जास्त टाईम थांबायचा नाही. बाकीच्यांचं कसं टाईमपास करत करत येणारे आहेत ते. तर बघूया कोण भेटत त्यांच्या सोबतीन आपण पेटपूजा करून घेऊया.
पार्ले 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 पॅकिंग खाली बिली झापकन.
चला तर मंडळींनो, आपलं जेवण तर झालेला, पाहुण्याची गाडी हवी दिल्या, एका जागा द्यावी आपण. आपण बाकीचे थांबतात, म्हणजे कोण नाही कोण थांबतात. आपण आपला निघूया हळूहळू. शेरोबाई थांबता, बाकी सगळेजण निघतात. तर मंडळींनो, मस्तपैकी जेवलाव <clears throat> आणि आम्ही निघाला. एक दोन गाड्या ते शेरूनी थांबतात, कारण त्याचा टायर जरा बदलूचो हा, त्यामुळे ते थांबलेत. तर आपलो काय विषय नाही, आपण हळूहळू चलत राहूया, कारण आपण सिंगल ड्रायव्हर, ते डबल ड्रायव्हरवाले आहेत, ते येतील उद्या सकाळी आपल्याबरोबर. पण काय सांगता येत नाही, कारण एक्सप्रेस होते, आपल्यासारखे नाहीत. आपण आपला हळूहळू चलती का नाम गाडी करके हम निकालते है का ह भैया. <laughs> ते जाऊया पटापट. आज भरपूर गाडी भरलेले होत, जवळजवळ 5 ते 6 दिवसांमुळे <clears throat> आज पुढे पाठी गाडी भरपूर असणार होत. पुढे चलता जय गोवा दर्शना, त्यांका काय गाठूक होणार नाही शैलो हा, कारण शैलो पोचलो जवळजवळ देवरुखाच्या आसपास, कारण रोह्यात भरूक गेलो होतो. त्याच्यानंतर दर्शन मानगावच्या पुढे गेलो असत. आणि जयगोनी कोलाड बिलाड क्रॉस केला आणि असत पुन्हा फोन लावले नाही भाऊनो. आता आपल्या गावावर इलेलो हा, सारा थांबतलो. हे प्रत्येकाचे रूट हा, त्याप्रमाणे ते चलतात. आपला कसा रूट तसा सगळ्यांचा रूट हा. आपण आपला रूट फॉलो करून पटापट निघालेला हाय. आपण आता झोप जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण रनिंगच करूचा. आता वाजले आहेत 12. 12 वाजता बरोबर सारावर निघालोय, म्हणजे पेनात ना. बघूया किती वाजेपर्यंत आपण कुठे पोचतो ते. तर मित्रांनो, बरोबर नागोठण्यात आहे. नागोठण्यात जो रस्तो आहे ना, ब्रिज बनवतात त्याच्या बाजूचो रस्तो जो केला नाही होतो डांबरीकरण, त्याची काय अवस्था झाली बघा. गाडी स्पेशलवर चलवूची लागता, कारण खड्ड्यात जर गेली तर अशी वाकता आणि अशी आपटता ना गाडी. तर 12 टन भरलोय मी गाडी येतोय, काय खरा नाही रस्त्याचा पावसात ना तरी. मगाशी थंय टर्निंगवर डायव्हर्जन होता, थंय जा गाडी जी वाकली ना, काय खरा नाही. सिमेंटचे जे रस्ते आहेत ना त्यांका सगळ्यांका चाळण झाली आहे त्यांची चाळण. मग दाखवते पुढे. पाठीमागे एवढो रस्तो खराब झालो हा, तो जरा तो पट्टो आता व्हिडिओ करूक लागले आणि पट्टो चांगलो इलो. असोच जर व्हिडिओ करून जर पट्टो जर चांगलं इलं. हे बघा, हे आता खैसना घालायची तर भारी काम होतला. आ तिच्या मारे गाडी वाकूक लागली ना भीती वाटता जरा, कारण हाईट माला आणि हाईट माला अशी वाकली वायच भीती वाटता. हा हा पाटणा कोणतरी जर असताना आणि व्हिडिओ काढता किंवा गाडी जर पुढे असता तर तुका समजलं असं की खड्डो किती उंच ते. तर मित्रांनो, माणगाव क्रॉस करून पुढे थांबलो आहे कॉर्नर स्नॅक्स सेंटरला आणि म्हटलं जराशी चाय पिऊया एकदम, कारण जरा टवटवीतपणा येऊ गो आपल्या. हा आपली गाडी, बाकीच्या गाडी खंय आहेत काय आहेत म्हाका माहिती नाही. ते काय काय जण आपापल्या पर्यंत. एक गाडी म्हाका वाटतं आता गेली सिद्धिविनायकवाली MH 7वाली, बाकी सगळे MH 8 गाडी आहेत आणि आपली MH 7. तर चाय पिऊया आणि निघूया.
हा तर मित्रांनो, मानगाव क्रॉस केलंय आणि लागली चायची तलब. मला चाय पिऊन घेऊया. एक घोट मस्तपैकी चाय पियालय आणि आता थंयसना निघालय. आता जरा तरतरी इली, आता काय विषय नाही एवढो. तर म्हटलं मस्त आता फ्रेश झालेलो होय. तर काय आता रनिंग करू हवा झपाझप. तर कोणातरी फोन लावतोय म्हणजे कसं टाइमपास आपलो भारी होईल. आता काय करणार, पर्याय नसता आमका, काहीतरी ॲडजस्ट करून रनिंग करूचा असता. वाजले आहेत बघा 2:26 आणि मानगाव क्रॉस केले. बघू किती वाजेपर्यंत, सकाळ 6 वाजेपर्यंत सकाळी खैसर जावक व्हयता तो बघूया. चिपळूण क्रॉस करूक हवंय असं माझा अंदाज हा. बघू, थांबले नाही तर खंय. पुढे जयगो हा, पण जयगो पण डबल ड्रायव्हर हा, कारण जो भाव इलेलो हा तो पण गाडी चालवता. आणि दर्शन खया काय समजत नाही. आता मी फोन लावले नाही, लावते कारण तो चार्जर देवतो आपल्या का, जर असलो तर चार्जर देव को, नाही वांदा होतील त्याचं मोबाईलचे चार्जिंग करूचे. काय हा, नुसती गाडी चालवली म्हणून झाला ना, ही बारीक सारीक गोष्टच ना, ही लक्षात येऊ घेऊयात. हो बघा काय <laughs> ही एवढे दगड काढले मी मगाशी, ते बघा जरा गाडी पुढे घेतले, हे किती दगड दिसतात बघा तुमका, टायराबरोबर अर्धे आहेत. आणि हे बघा किती दिसतात ते बघ. ह्या हुक एक मिळता तो घेऊ को आता त्या गाडीत हा ना, अमोलाक सांगू हो की त्या गाडीतलं हुक हान आपल्या ह्या गाडीत लागतलो, कारण त्या गाडीत काय नवीन टायर असतपर्यंत म्हणजे ही नक्षी हा ना तोपर्यंत लय प्रॉब्लेम येतो लो आपल्या नक्षी लवकर सप्ता पण नाही. खैसर गेलो हा, काय माहिती बघ आईला. चल काय परत हाताची झाली हो. हा तसेच तिकडं पण जरा जरा पुढे घेऊन पाठी पुढे करून ना गाडी, एकटो असल्यावर ह्यो जरा प्रश्न असता. जरा पाठी पुढे घेऊन काढले, माका शक्य तेवढं काढले. गाडी कशी लागली आहे. <laughs> माझा तो काही विषय नाही, मला तर काय आपलं आज ओके, मी thank you. गाडी पण ओके झाली आता. हां, बाकीच्यो गाडी हो माझ्या पाठची जे होते ते पुढे गेले त्या भानगडीत, जाऊ देत, काय विषय नाही. आज जर आत्ता जर मी थांबलोय, अरे बाबा, तर उद्या माका ते महाड, पोलादपूर, खेड. तर मंडळींनो वाजले 4:30, माका एक लागले पेंगा. हे बघा दगड कसली कोसळली, परशुराम घाट उतरतय, म्हणजे स्टार्टिंग उतरू आणि एवढी मोठी ढोंड खाली लिहिली. काय सांगायचं आता तुम्हाला दाखवतोय काय काय खाली इला त्या. मला टार्गेटच होता की चिपळूण क्रॉस करून आपण झोपायचा. झोप तर इली होती बारीक बारीक, आता पण डोळ्यात झोप हा, पण तेवढी नाही, कारण पावसाचा दिवस होत. खेड चिपळूण पाऊस जर जास्त लागलो तर खेड आणि चिपळूणला पाणी भरता, आपल्याला माहिती हा, कारण बरेच वर्षाचो अनुभव हा आणि ऐकीव पण हा, त्यामुळे आपण सावध राहिलेलं बरं. आता या पावसात ना ना जर तुम्ही इलास कधी या साईडीक तर जेवढा होईत ना तेवढा चिपळूण क्रॉस करा, म्हणजे कसा नंतर टेन्शन नाही. झोपला तरी टेन्शन नाही, पण झोप इली तर झोपा, कारण 2 सेकंदाची झोप काय करू शकता तर तुमका काय सांगू नको. त्यामुळे हे असा चिपळूण खाली सगळा अजून थोड्या टायमांना सगळी अशी लाईटिंग दिसत. हो हो, किती काय झाला तर हैसलो खड्डो कधी हुरवणार, हैसली ती खाचा ती बघा कधी प्लेन करणार काय समजत नाही. <laughs> रे जवळची द्या. आता आपण बघूया, कारण पाऊस एवढं पडताना आता दिसत ना एवढा, पण साधारण साधारण दिसत तेवढा मी तुमका दाखवचा प्रयत्न करीन. कारण सध्या 4-5 दिवसात पाऊस भरपूर पडलेलो हा आणि इथलो रस्तो पण बंद होतो चिपळूणातलो.
काय झाला, कसा झाला आता बघूया. ह्या धबधब्यावर काय तर दिसत नाही. माझी तर इच्छा आहे गणपतीत या पावसात अजिबात काय होता कामा नये, कारण दररोज दररोज ना कंटाळलेला आम्ही. गाडीचा कलर बघा निळसर असा साधारण. <laughs> पहिल्यांदाच गाडी बघली. ही बिमारी आहे आधी, कसली बिमारी आहे काय समजत नाही. तर भावांनो, आता बरोबर आपला चिपळूण क्रॉस केलेला आहे. आता ना मला झोप येलेली आहे. तर इंडियन ऑइलचं पंपा लेफ्ट साईड हे जाऊन झोपतलंय, कारण रनिंग पण कवर मस्तपैकी झालेला. हा माका जायचा होता आरवलीपर्यंत, पण नको, उगाच रिक्स नको. काय एवढं अर्जंट पण माल नाही आहे त्या दिवशीसारखं, त्यामुळे झोपून जाऊया. तर मित्रांनो, दिलंय मी पंपावर. हे बघा, हे पंप आहे इंडियन ऑइलचं, हे पार्किंग आहे साईडला. तर म्हटलं जरा वाजले आहेत 5 वाजू गेले. हे बघा, 5 वाजले बरोबर. तर जरा आराम करूया होय, कारण ना झोप येलेली आहे जोराची, त्यामुळे <clears throat> तासभर आराम करते. 5 वाजले ना, 6 वाजेपर्यंत, 6 वाजता स्टार्टर मारूया आणि आपण निघूया. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर वाजले 6 आणि मी तिथून निघालो. तासाभराची झोप घेतली. म्हटलं आता निघूया, तर जास्त झोपलो तर इथंच झोपा, घरी जाऊन झोपायला ते परवडेल मला. तर चला आता न थांबता जेवढं रनिंग कवर करता येईल तेवढा करूया आणि जाऊया. तर मित्रांनो, भांबेडच्या रस्त्याक लागलं, मस्तपैकी चाय पियालो आणि एक म्हटलं चिक्की घेऊया. बाकी काय खाले नाही मी.
आणि रात्री पण जास्त चाय नाही पियालोय. आता जेवढा रनिंग करून कवर होत ना तेवढं करूया. कारण 8:30 झाले आहेत. बघूया घरात किती वाजेपर्यंत पोहोचू आता. बरोबर आहे, मी आता टोल नाक्यावर पोचन आपल्या राजापूरच्या. वाजले 10, हे बघा 10 वाजले. राजापूरच्या टोल नाक्यावर पोचत. भूक लागली हा, पण नाश्ता केलं आहे तर मला टाईम जाईल. आपला जाऊया, असंच जाऊया. हा बघूया, जर वाटला तर तरायाच्या ठिकाणी जाऊन नाश्ता करूया. ते म्हटलं जाऊया, पाऊस नाही ना तोपर्यंत म्हटलं जाऊया. पुढे पुढे पाऊस दिसता, पण जोपर्यंत नाही आहे ना तोपर्यंत आपण चालू काय हा. बरोबर जा बाबा, आम्ही तुका नाही अडवी जा, तुम्ही जावा. मित्रांनो, राजापूरच्या टोल नाक्यावर इलय आणि टी हब हय म्हटलं जरा काहीतरी नाश्ता करूया, बघूया काय मिळतात ते आपल्या. आणि स्पेशल त्यांच्या चीज मॅगी, चीज सँडविच बिंडविच असं काही नाही काय आहे तर आता मिळता का बघूया आणि खाऊया आपण जरा. हातीवल्याच्या टोल नाक्यावर थांबलो आहे, म्हटलं जरा नाश्ता करूया. आणि हय आपला टी हब म्हणून ते चीज मॅगीची ऑर्डर दिली आहे. तर एक नंबर व्ह्यू हा. तर हे पाण्याचा पण धबधबो साधारण आणि या वातावरण पावसाचा एक नंबर वाटतं. आपली मॅगी खाऊया आणि जाऊया.
आता ते आपले उन्हाळ्यावरचा एक माणूस आहे, त्याला म्हटलं जरा सरपंचाला कॉल करून सांगा म्हटलं. काय ते खरा कुठं आहे माहिती आहे तो? ते शाळेचं बांधकाम थांबलं आहे ना त्या पलीकडे.
तर मित्रांनो, या सुंदर अशा वातावरणात तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर भूक लागली होती म्हणून मला जरा मॅगी खाऊया. बरेच दिवसाची इच्छा होती की मॅगी खाऊया यांच्याकडली. तर मॅगी खाली, चीज मॅगी <clears throat> 60 रुपये मॅगी आहे. तर म्हणजे मस्त मॅगी, एक नंबर. म्हणजे आपण रेग्युलर खाता ना त्याच्यापेक्षा जरा वेगळी लागता आणि बऱ्यापैकी असता. चाय पण एक नंबर आहे. चायने मस्त मॅगी खाल्लं आहे. तर म्हणलं जाऊया. माका ना आता वाजले 10:30, 12च्या आत ना तरायात जाऊ खावा. म्हणजे माका जरा मारूचा गिरीश गिरीश मारूक जर मिळालो मुराद भाई तर भारी काम होईल. कारण बरेच दिवस झाले, बरेच ट्रिपा झाली म्हण, 3-4 ट्रिपा झाली, गिरीश नाही मारले गाडी. जर भेटलो तर मारून घेऊ गावा. चला पटापट जाऊया तरायात.
तर आपला राजूभाई पण आलेला आहे जवळजवळ, पण नाश्ता करून झाल्यानंतर आला, काय विषय नाही. काय भरला ना काय माहिती नाही. आणि तर मित्रांनो, पावसाचा दिवस आहेत ना, त्याच्यामुळे झाडी किती वाढली आहे बघा रस्त्यात. काय विषय नाही, आपल्या घरात जाऊचो रस्तो आहे हो, त्यामुळे काय नेहमीचो रस्तो आपल्या तोंड पाठ, खंय काय आणि कसा ते आपल्याक माहिती आहे, त्यामुळे काय विषय नाही आहे. तर आता आराम करणार घरात आणि रात्री निघणार गोव्यात जा. तर कशी वाटली व्हिडिओ ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थांबवते, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.